अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे शहरातील गेल्या काही दिवसांपासून सततचा पाऊस सुरू असल्याने चांदूर रेल्वे डांगरीपुरा परिसरातील सायंकाळी 7:45 दरम्यान अचानक घर कोसळल्याने ही घटना घडली. घर कोसळल्याने भिंतीचा पूर्ण मलमा दबून शेख तुराब शेख पठाण (वय वर्ष 75) हे गंभीर जखमी झाल्याने त्यांना अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात रेफर करण्यात आले आहे. तर घरातील इतर सदस्य सुदैवाने बचावले. घटनेची माहिती मिळताच चांदूर रेल्वेचे तलाठी व पोलीस घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला. AS news महाराष्ट्राकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजू शिवणकर.